नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
Rotary club of green city जयसिंगपूरचे नूतन अध्यक्ष शिरीष भांडारे व सेक्रेटरी महेश वाणी यांचा पदग्रहण समारंभ सोमवारी 7 जुलै रोजी संपन्न. Rotary club of green city जयसिंगपूरचे rotary वर्ष 2025-26चे नूतन अध्यक्ष शिरीष भांडारे, सेक्रेटरी महेश वाणी, खजिनदार हर्षवर्धन फडणीस तसेच नूतन कार्यकारिणी सदस्यांचा पदग्रहण समारंभ सोमवार दिनांक 7 जुलै 2025 रोजी हॉटेल शांभवी येथे रोटरीचे माजी प्रांतपाल व्यंकटेश देशपांडे, बेळगाव यांच्या हस्ते व असिस्टंट गव्हर्नर अविनाश टारे तसेच ॲडव्होकेट किशोर लुल्ला व मल्लिकार्जुन बड्डे, सांगली यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. उपस्थितांचं स्वागत व प्रास्ताविक तसेच मागील वर्षाच्या कार्याची माहिती माजी अध्यक्ष अविनाश पट्टणकुडे यांनी दिली. प्रमुख पाहुण्यांची ओळख अजितकुमार कोरे व दादासो चौगुले यांनी करून दिली. नूतन अध्यक्ष शिरीष भांडारे व सेक्रेटरी महेश वाणी यांनी पुढील रोटरी वर्षात केल्या जाणाऱ्या कार्याची माहिती दिली. प्रमुख पाहुणे व्यंकटेश देशपांडे यांनी देशभरात रोटरीकडून सुरू असलेल्या विविध सामाजिक कार्यांची माहिती देऊन जगभरातून पोलिओ निर्मूलन होण्यासाठी रोटरीनं दिलेल्या योगदानाची सविस्तर माहिती दिली. असिस्टंट गव्हर्नर अविनाश टारे व माजी असिस्टंट गव्हर्नर यतिराज भंडारी यांनी नूतन पदाधिकाऱ्यांना भावी कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. आभार राजेंद्र मालू यांनी मानले, तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सौरेखा गायकवाड यांनी केलं. या कार्यक्रमासाठी कुरुंदवाड, शिरोळ, जयसिंगपूर येथील रोटरीचे सदस्य व पदाधिकारी उपस्थित होते.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.